वायर खालच्या डबीतलं.
लगेच बघते झाकून, काही नाही त्याच्यामध्ये, काही नाही. व्हिडिओ चालू पुढे. लगेच बघते आता. बघ मोबाईलमध्ये कोण दिसते रे? तू दिसते का? ए शिव. <laughs> हा चल जाय. नाही, माझ्याकडेच यायचं, माझ्याकडेच यायचं का? हाय, माझ्याकडे यायचं. शीतलकडे जाईना, माझ्याकडेच काढायला बसायचं. शिव, हा शिवडा, शिव शिव. Happy day, same to. हो,
ते तो फॅन सुरू ठेवणार.
काय सुरू ठेवायचं?
फॅन.
पंखा.
हा, मग करते ना.
हॅलो,
नाही आलं भाऊजी.
happy independence day. Aishu इकडे बघ. झालं जेवण सगळ्यांचं?
शिव, ए शिव, इधर इधर, इकडे बघ, इकडे बघ शिवडा. धम्मपाल इंगळे, हॅलो.
नाही आले. नाही.
डिमच आहे.
लाईट टाइम आहे ना.
हॅलो, झालं जेवण सगळ्यांचं? शिव, कोणते गाव तुमचं? माझं मेहकर, बुलढाणा जिल्हा. शिव, झोप आली मग तुला? तुमचं मोबाईल आला, मोबाईल आली का शीतल? गेली वापस आता, चकच गेली. शिव, आली लाईट? आली, आली बाई, आली का? झोप आली मग तुला? तुझा भाव झोपला आता, तू कुठे झोपते आता? ए शिव, शिव, नाही नाही नाही, झोपताना तुला झोळी झोपायची. निकिता झोप आली आता. सुंदर दिसता तुम्ही, thank you. तुमचं गाव कोणतं? आ हालती आहे म्हणा, मचमच करती शीतल.
शिवला झोप आली निकिता. ते पाहिजे तोंड बाय. अ हो, आली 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 लाईट आली आपली.
ताई आली का?
ए, पकड का, झोप आली याला.
चल बाबू, फॅन लाव बाहेर.
तोंड वाकडं तिकडे व्हायला आता. तरी डिमच वाटतं, लाईटच डिम आहे. हिंदी में टाइप करो क्या, हिंदी में बात करो क्या मैडम, मेरे मोबाइल में मराठी टाइप नहीं होता. अच्छा, बर बर.
तो म्हणला मी आई आली की आंघोळ करेन म्हणे नंतर.
करत नाही म्हणला तो आता. करा ना मग जेवण केला ना स्वयंपाक, जेवण करा तुम्ही. अहं. मी नसते.
जेवायचं नाही
खाल्लं मी वरण भात.
कधी?
मग अशी तुम्हाला सोडून का तुम्हाला धरूनच खाऊ काय? तुम्ही घ्या ना वाढून.
हे शिव आणून देते ना.
शिवा वाढून देते, पाठवू शिवला. <laughs> हा, ये बघ एवढ्याला <laughs> जा ना, वाढून दे, वाढून दे. हा, वाढून दे. हा, ते एवढ्याला पा बोल राहिलं त्या पा त्या पा ते त्याचं जरा गाणं सुरू झालं, येतो म्हणते.
शो.
येते का?
येते पाच मिनिटां आले, जा.
पाच मिनिटं म्हणजे पावला.
वाजून द्या ना मग, येते ना थोड्या वेळानं.
मग मी नंतर जेवणार नाही.
मला नका सांगू.
बस मग नको येऊ.
ती माशी ओरडू लागली ना नंतर.
कोण?
ती माशी.
हो.
बाई,
मेली ती पण.
काय फायदा, जे तिला जीव लावायचं तिने त्यालाच खाऊन घेतलं.
हम्म म्हणजे लहानपणापासून तिने सांभाळलं होतं ना.
शो. इकडे इकडे ये.
बिजली कहाँ से हो आप? छत्रपती संभाजीनगर.
इकडे इकडे.
पाय पाय ते कसं उभं राहिलं.
हा, मोठा झाला आहे की नाही लगे?
हा, त्याला वाटायला मी पळावच का न हा जर धरात आणखी टाइम आहे पळायला तुला. लाईटच जिम आहे कशी तर.
जायला तरी पाहिजे.
हम्म.
जायला तरी पाहिजे.
हम्म.
पण ते आज शुक्रवार आहे.
माझ्या मोबाईल मध्ये चार्जिंग नाही.
करून घ्यायचं डीम आहे तरी पण चार्जिंग होऊन जाते.
हम्म, करते ना.
शिवच्या मोबाईल आहे का? शिवच्या मोबाईल आहे का चार्जिंग?
शिव पाय कसा बसायला प्रयत्न करते, बसला. तुम्हारा लड़का है क्या? तुम्हारा बच्चा है क्या? हाँ, मेरा ही बच्चा है. आओ शिव.